गणपती बाप्पाचं आगमन झालं की प्रत्येक घरामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकारचे मोदक बघायला मिळतात. त्यापैकी एक प्रकार म्हणजे रव्याचे मोदक, जो की कमी वेळेत आणि झटपट असा तयार होतील आणि तुम्ही आवडीने नक्की खाता. फक्त मी सांगितलेलं प्रमाण वापरा. त्या अगोदर नमस्कार, अनिक्षा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे एक मोठी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, पाव कप दूध घेतलेलं आहे, हे दूध घट्ट असावं. त्यानंतर पिस्त्याचे काप घेतलेले आहे, ते ऑप्शनल आहेत, आपण घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत. त्यानंतर ज्या त्याच्यामध्ये जे सारण लागणार आहे त्यासाठी काजू, बदाम आणि पिस्ता लागणार आहे. त्यानंतर खोबऱ्याचा खीस, सुक्या खोबऱ्याचा खीस आणि दोन ते तीन चमचे गूळ लागणार आहे. चला मग सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालणार आहोत. बघा, इथे तूप थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. हा रवा साधारण आपण आठ ते नऊ मिनिटं कमी गॅसवरती भाजायचा आहे. तर बघा, इथे मी रवा हा कमी गॅसवरती भाजत आहे आणि रवा भाजताना तो सतत आपल्याला हलवत राहायचा आहे. त्यानंतर बघा, दोन ते तीन चमचे आपण त्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण हा रवा परत एकदा मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. थोडासा पिवळसर रंग येईपर्यंत आणि थोडा स्मेल येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजायचा आहे. तर बघा, रवा थोडासा आपल्याला ओलसर दिसत आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जसं की शिरा करत असताना आपण रवा भाजतो तसं आपल्याला बिलकुलही भाजायचा नाहीये. तर बघा, इथे हा रवा थोडासा पिवळसर आणि ओलसर दिसतोय. तर साधारण आठ ते नऊ मिनिटं हा रवा मी मंद आचेवरती भाजून घेतलेला आहे. सतत हलवत राहायचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे. त्यानंतर त्यामध्ये आपण घेतलेलं छोटी वाटी दूध घट्ट ते टाकणार आहोत. त्यापैकी थोडंसं दूध आपण शिल्लक ठेवणार आहे, ते आपल्याला लागणार आहे नेक्स्ट प्रोसेससाठी. हे दूध टाकल्यानंतर हे मिश्रण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. तर त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत पिस्त्याचे काप. हे ऑप्शनल आहेत, आपण टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पिस्त्याचे काप टाकल्यानंतर हे मिश्रण आपण हलवून घेणार आहोत. त्यानंतर आपण घेतलेल्या प्रमाणानुसार एक वाटी पिठी साखर घालणार आहोत. त्यानंतर एक चमचा वेलची पूड घालणार आहोत. तर वेलची पूड आपण सगळ्या शेवटी का घालायची आहे, कारण की यामुळे आपल्या मोदकाचा सुगंध आहे असाच राहतो, त्यामुळे आपण वेलची पूड ही शेवटी घालणार आहोत. तर बघा, इथे मिश्रण मिक्स करून मी हलवून घेत आहे. साखरेमुळे काय होतं की साखरेचे खडे सगळे रव्यामध्ये तयार होतात.
तर काहीही हरकत नाही आहे, हे खडे आपण हळूहळू हलवत मोडत राहायचं आहे. त्या अगोदर आपण जे घेतलेलं दुधापैकी थोडंसं दूध शिल्लक ठेवलेलं आहे ते यामध्ये टाकून द्यायचं आणि हे मिश्रण सतत हलवत राहायचं. यामुळे काय होतं, साखरेचे खडे हे मोडले जातात आणि हे साखर आणि रव्याचं मिश्रण छानपैकी एकत्र मिक्स होऊन जातं. गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचा आहे. गरज लागली तर थोडंसं दूध पुन्हा एकदा आपण टाकायचं आणि हे मिश्रण हलवत राहायचं. तर बघा इथे आपलं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे. कलर तर खूप छान आलेला आहे आणि हे मिश्रण सुटसुटीत असं ओलसर तयार झालेलं आहे, जे की आपल्याला साच्यामध्ये आपलं आरामशीर बसू शकतं. तर बघा इथे एका ताटामध्ये आपण हे मिश्रण काढून घेत आहोत. हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकाला लागण्यासाठी आतमधलं सारण तयार करूयात. तर बघा इथे मी घेतलेल्या प्रमाणानुसार थोडेसे बदाम, थोडेसे काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा खीससुद्धा आपल्याला लागणार आहे. तर बघा इथे मी सुक्या खोबऱ्याचा खीस आणि दोन ते तीन चमचे गूळ घेतलेला आहे. हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करूयात. तर हे मिश्रण करताना हे जाडसर ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाहीये. त्यामुळे काय होतं की मोदकाला छान अशी टेस्ट येते. बघा इथे मी हे मिश्रण बारीक केलेलं आहे, म्हणजेच जाडसर ठेवलेलं आहे. तर बघा हे सारणाचं जे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा किती छान असं जाडसर एकसारखं सुटसुटीत सारण तयार झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत, जे की आपल्याला मोदकामध्ये भरायचे आहेत. यामध्ये काय आहे, आपण गूळ टाकल्यामुळे त्याचे एकसारखं छान असं बाइंडिंग तयार होत आहे बघा. त्यामुळे आपले गोळे पण असं इझिली तयार होतात. हे गोळे तयार करण्या अगोदर आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे काय होतं सारण चिकटत नाही आणि गोळे असे पटापट तयार होतात. तर बघा आपले गोळे सगळे तयार आहेत. त्यानंतर आपण साईडला ठेवलेलं जे रव्याचं मिश्रण आहे ते आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आपण आता मोदक तयार करायला घेऊयात. हा मोदकाचा साचा आहे, हा आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असतो. तर आपण हे रव्याचे जे आपले मोदक आहेत ते यामध्ये आपण तयार करणार आहोत. त्या अगोदर आपण त्याला तूप लावून घ्यायचं थोडंसं, त्यामुळे मोदक असे चिकटत नाहीत. आणि तर बघा इथे मी हे रव्याचं जे मिश्रण आहे थंड झालेलं ते त्यामध्ये घालत आहे. साईड साईडने टाकत ते दाबून घ्यायचं थोडंसं, त्यामुळे र आपले हे मोदक अजिबात मोडत नाहीत आणि एकदम टाईट बनतात. तर बघा त्यानंतर हे सारणाचे जे गोळे आहेत ते आपण टाकणार आहोत, म्हणजे हे मध्यभागी येतील. खाताना इतके सुंदर लागतात की विचारूच नका. तर बघा परत नंतर मी थोडंसं त्यामध्ये रव्याचं मिश्रण टाकत आहे आणि हे मोदक चिकटून घेत आहे. तर बघा आपला किती छान असा मोदक तयार होत आहे. तर बघा एकदम कमी वेळेमध्ये तयार होणारे एकसारखे रव्याचे मोदक किती छान दिसत आहेत हे. तुम्ही पण नक्की करून बघा.
अशाच प्रकारचे अजून पुन्हा एकदा आपण हे रव्याचे एकसारखे मोदक ह्या साच्यामध्ये तयार करून घेऊयात. तर बघा, हे घे करताना आपण रव्याचं सारण कसं भरतोय आणि हे बाइंडिंग कसं होतंय ते बघा. या साच्यामुळे आपले मोदक एकसारखे तयार होतात आणि दिसायला तर अप्रतिम दिसतात. तुम्ही पण ही रव्याच्या मोदकाची रेसिपी नक्की करून बघा. फक्त मी सांगितलेलं प्रमाण वापरा, मोदक नक्की छान होतील आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. त्या अगोदर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.